खबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निमित्त वर्ग करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे आणि अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे वितरण खालीलप्रमाणे आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट असणार त्यांना, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून. तर बघा, शासन निर्णय करण्यात आलेल्या अपात्र ठरलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना असलेल्या महिलांना 2,30,000 रुपये, बघा किती, 2,30,000 रुपये. वयवर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिलांना 1,10,000 रुपये. कुटुंबातील सदस्यांची नावे, चारचाकी गाडी वाहन नमो शक्ती नावामध्ये योजनेमध्ये नाव नसायला हवे. बघा, तर अशा महिला, तर बघा, कुटुंबातील सदस्यांची नावे, चारचाकी वाहन नसलेल्या एकूण अपात्र महिलांना 5 लाख रुपये बघा तर इथं देण्यात आलेले आहे. 1,60,000 रुपये तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे. इथं बघू शकता तुम्ही, सर्व महिलांनी इथं बघून घ्या कशा पद्धतीनं इथं योजनेची माहिती देण्यात आलेली आहे. बघा, वयवर्ष इथं 65 बघू शकता. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असलेल्या महिलांना 2,30,000 रुपये आणि 1,10,000 रुपये, तर अशा महिलांना हे लोन देण्यात येणार आहे. बघा, तर जे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आदिती तटकरे मॅडम आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. बघा, तर तुमचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला जाणार नाही. अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधी वापस केला जाणार नाही. ही पण तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा महिलांना. बघा, सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त महिलांनी पूर्ण बघायचा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी राज्यांची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेल्या सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. बघा, तर संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे, सन्मान निधी उचित ठरणार नाही. तर मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. त्या महिलांसाठी, ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे बघा. आणि तुमचे जे ॲप्लिकेशन स्टेटस आहे 25/1/2024पर्यंत, तर बघा 25/1/2024पर्यंत क्रेडिट बाय 1500, 24/12/2000 credited by 1500. तर अशा पद्धतीने पेड इथं देण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत ताईंनी सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर बघू शकता की अशा पद्धतीने तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. अपात्र ठरलेल्या महिला आहेत ते जानेवारी महिन्यापासून निधी वितरित केला जाणार नाही, हे पण लक्षात घ्या. तर बघा, अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ताईंना तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये काही तुम्हाला शंका असतील तर ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत, ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. तर एकच रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर एवढंच करा फक्त. जास्तीत जास्त ताईंना आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतो. बघा, तर आतापर्यंत आता तुमचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे लवकरच वितरित केला जाणार आहे, फेब्रुवारी हप्ता. ठीक आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका आम्हाला हे पैसे मिळणार आहेत किंवा नाही. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.